हे घे.
चहा गरम करायला ठेवणार आणि तुला डोसा ठेवलाय बघ.
येस येस ब्रेकफास्टमध्ये आज बनले friends masala dosa, as usual black tea आणि माझा डोसा इथे. अँड येस, त्यासोबतच very good morning friends, welcome to the new vlog. Hope you all are व्यवस्थित अँड सुखरूप. स्टार्ट करूया आपण आपला नाश्ता, ज्याच्यामध्ये मला चहा गरम करायला ठेवायला सांगितलं पूजाने, because तिने ऑलरेडी हा बनवलेला. मी आंघोळीत वगैरे होतो म्हणून तो चहा आता थंड झालाय. पूजा अजून बनवणार आहे डोसा?
नाही बस.
मग एकच?
हा.
अरे एकच कोण खाता?
अरे भाजी संपली ना.
मग असंच तरी ते डोसा काढून, नाहीतर मी बनवतो.
हा ठीक आहे.
ट्राय करू, जर आलंच तर मग असं येत्या दिवसात पण सकाळी सकाळी भूक लागली तर. Good morning friends, welcome to the new vlog from Bhavya. है ना, भाव्या आज डिरेक्टली उठली, पूजाने डायरेक्ट तिला बाथरूममध्ये आणून ठेवलं माझ्या पुढे. झोपेत असताना भाव्याने आंघोळ केली. ए हा चहा चहा ठेवलं. तुला काय पाहिजे? कशाला आलेले किचन मध्ये? चहा अजून गरम होतोय. बाय कुठे आताशी ब्लॉग स्टार्ट झालाय. हाय, चल उतरा. हा हा प्लीज. हे आपलं डोर आहे.
काय ग?
काय इथे चालू आहे फ्रेंड्स डोस्याची तयारी, आणि एका बाजूला ते आपलं डोर आहे बसवायचं ते
हा ठीक आहे एवढं.
दिसतं.
त्यांनी पेन्सिल घेतले ना तिची.
अरे नाही, या फ्रेंड्स तुम्ही पण या. ती तिथं सेपरेट ब्लॉक करते.
बस बस
तर finally door I is ready friends. हा तसं पण ती वायर जाईल का मग चार्जिंगला लावलेली वरती? आता ह्याच्यासाठी आपण इथे पण विचार करतोय की इथे पण लावता येईल, ऑर एल्स पूजा बोलतेय इथे, बट हे थोडं वरती होईल. इथे वायफाय चार्जिंगला फोन लावला तरी वरतीच
बस. मीटर बॉक्स.
काढायचा.
हा
हम्म, त्यांनी तशी पण जागा अडली जाते ना.
हे वाला आहे ना, हे वाला, हे वाला मग इथे असं लावायचं.
हम्म हा, दरवाजाच्या पाठी कपडे नको. ही जी ट्यूबलाईट आहे, विचार करतोय अशाच्या जागी अशी लावायची आणि मग तुला जी फळी लावायची आहे ना ती ह्याच्या वरती लावता येईल.
तू तसं बोलतोस तर मला असं इथे बरं वाटतं, वरती तिथे फळी लावायचं.
फळी इकडे
हा, मोकळी जागा भेटते तिथे खूप. एवढी इथपर्यंत भेटते तिथे, तेवढीच भेटते. इथून इथपर्यंत येईल ना, म्हणजे खूप सारं सामान वरती तिथे ठेवता येईल. भाव्या, भाव्या, छोटा कुकर लावलाय बाहेर ये, लवकर ये.
तुझी बाहेर आहे नाही ना. आहे दोन तीन मेजर रिझन्स हे बसवण्याचा, पण त्यातून एक म्हणजे ना सकाळी सकाळी समजा चार साडेचार, कधी कधी साडेतीन पण आहे ना, ते कोणते ते कंट्री डिलाईटवाले ना, त्यांचे त्यांचे जे नारियल पाणीवाले येतात त्या साईडच्या कॉर्नर रूमचा आपल्या साईडला येतात.
हम्म.
आणि मग सकाळी साडेतीन चार वाजता असं वाटतं कोण डोर नॉक करणार आहे सकाळी सकाळी.
येत ना.
आणि मग ते दोन तीन वेळा नॉक झाल्यावरती मग कसं उघडायला काही सेफ्टी पण नाही आपलं, की ती चैन पण नाही, पण काय नाही. पण एकदा एकदा दोनदा असं ओरडलो की कोण आहे कोण आहे, मग ते बोले कंट्री डिलाईट.
ती बघ किती रडते.
मग उघडल्यावरती बघितलं की ते सकाळी सकाळी नारियल पाणी द्यायला येतात.
तो आता रडेल ना.
मल्टिपल टाइम झालाय, मग त्याच्यामुळे आपली झोप मोड पण होते. मग थोडंसं सकाळी सकाळी नाही का थोडंसं असं चिंतित व्हायला होतं की अरे यार इतक्या पहाटे कोण आलंय. पण आता याच्यातून दिसेल बऱ्यापैकी कोण बाहेर उभा असेल तर. अतुल भाई, वो अपन फॉल सीलिंग वाला बिठाते ना लाइट ऊपर, तो उसका कितने तक जाता है अपना खर्चा? व्हाइट लाइट अगर बिठाते तो ऊपर की तरफ.
चौरस वाला राउंड आता है, चौरस वाला
हाँ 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 वैसा
तो आएगा कुछ फाइव फिफ्टी के आसपास एक फिटिंग आएगा चौरस वाला।
एक फिटिंग पर लगाएंगे किधर अपन?
हाँ, एक फिटिंग ओपन लगेगा, ओपन भी आता है। दूसरा जो फोर सीलिंग बनेगा ना तो वो कंसील भी आता है, जो वो ज़्यादा पूरा फोर सीलिंग आपको बनाना पड़ेगा।
हाँ अच्छा, तो वो ज़्यादा खर्चा जाएगा ना पूरा, वो कितने तक जाएगा फिर?
वो जाएगा बीस पच्चीस का जाएगा टोटल।
बीस पच्चीस हजार?
हाँ, लाइटिंग वीटिंग सब पकड़ के।
बापरे, आपला रूम असता तर गेला असता. रेंटवरती रेंटवरती म्हणून नाही करू शकत.
खूप काय काय केलं.
तू कामात असं मध्ये मध्ये करत नको जावा भलत्या सलत्या गोष्टी.
झालं झालं, बसलीस.
एक हे आपण तो वाला स्टँड घेतला टीव्हीचा, त्यामुळे बरं झालं ना. म्हणजे ते असं सरकवायला वरकायला इझी पडतंय, नाही तर मग काढून पुढे घ्यावं लागलं असतं. तर हे पण झालं. एक आता हा आपण बॉक्स काढून घेणार आहे इथून, म्हणजे कबाट थोडा आत सरकवता येईल किंवा इथे हे दुसरं स्टँड येतो आपल्याला दरवाजाच्या पाठी. जसे कमेंट्स पण आपण बघितल्यात, त्यात पूजाचं पण तेच म्हणणं आहे, दरवाजाच्या पाठी कपडे नाही लटकवायचे, म्हणून मग आता ते काढून आपण ह्या साईडच्या भिंतीला लावून घेणार आहे. वेळ भेटला की साफसफाई चालू आहे ना, जसं मोका भेटेल तसं. ह्याच्यामुळे आता आपल्याला फोन वगैरे आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित वरती ठेवता येतील. नीट बस, ये मी झोका देतो, तू बस त्याच्यामध्ये व्यवस्थित, मगच मी झोका देईल. रडल्यावरती तर अजिबात नाही देणार. फेकाफेकी करते तर मला राग नाही येते, because सकाळीच मी एक रील बघितली त्याच्यामध्ये एक डॉक्टर सांगत होते की असे बाळ फेकतात ना काय पण, तर don't stop them, कारण की ते एक ब्रेन डेव्हलपमेंटचा पार्ट येतो. तर ठीक आहे, छोटी मोठी गोष्ट ठीक आहे.
तर फायनली हे पण डन. आता दरवाजा पाठी कपडे नाही लटकणार. आतली लाईट, फ्रीज पण बंद, बाथरूमची पण नाही, फ्रीजची पण गेली आहे, इकडची पण गेल्या.
चालू झाली आतली
हा आतली पण आली, आतली पण आली.
गीझर बघ.
से आपका स्टार्ट होगा, वो ऐसा मारना है, यहाँ तक लंबाई लेना है आपको ये बराबर, वैसा ही सीधा एल में मारना पड़ेगा।
हाँ हाँ हाँ. अच्छा, एल में फिर ट्यूबलाइट
ट्यूबलाइट को आपको थोड़ा घुमाना पड़ेगा, या तो सेंटर में ट्यूबलाइट ले लो।
आ सकता है ट्यूबलाइट?
हाँ, ये घुमा के तो क्या ये अभी खाना बनाता है, ये शेडो गिरता है रात के टाइम।
हाँ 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 बराबर, हाँ शेडो गिरेगा, हाँ बराबर रहेगा, हाँ.
हाँ, ऊपर रहेगा ना इधर थोड़ा ऐसा बहुत ज़्यादा नहीं लगना नहीं, वो है उसका वो रहेगा ना, क्लिप रहता है, तो मार देगा ना तो फिक्स हो गया ऊपर।
अच्छा, पर वो रहेगा ना, गिरेगा नहीं ना ट्यूबलाइट, वो हुक रहेगा ना? हाँ हाँ हाँ, अच्छा हो जाएगा फिर. Sixty five
Sixty five inch by चौदह इंच।
चार ही ब्रैकेट लाओ या फिर ज़्यादा, क्योंकि वो एक प्लाई में बैठ जाएगा, फिर उसका वजन झेल लेगा ना वो.
चार ही, हाँ झेलेगा, मीडियम रखना पड़ेगा आपको, फिर पचास सौ किलो नहीं रखने का इसको।
अच्छा, कामं निपटलेत फ्रेंड्स. हे बाकीचे आपण साईज घेतलंय आणि आपण ते नंतरच करणार आहेत, जसं त्यांना टाइम भेटेल तसं. पण आता पहिलं आपण आवरून घेऊ सगळं काय. तर इथं आवरायची तयारी चालू झाली आहे जी. पूजा या साईडचं बघते, आपण या साईडचं बघू. फोन दोन्ही पण वरती गेलेत. अरे वा, मम्माचा फोन पण वरती गेलाय. एवढं सगळं काम करून पण फ्रेंड्स आपले चार्जेस किती झाले असेल गेस करा. Just five hundred. Atul भाई आहेत, आपल्या कॉलनीतच राहतात, त्यांचा हात एकदम या सगळ्या गोष्टींमध्ये बेस्ट आहे. पटपट पटपट त्यांनी केलं पण, आणि दुसऱ्या ज्या गोष्टी होत्या त्यांनी सजेशन वजेशन देऊन सगळे मोकळे पण झाले. उपयोग बघा या गोष्टींचा. इकडचं सगळं इकडे गेलंय, फक्त बॅग आणि एक टॉवेल आहे बुग्गूचा. तर फ्रेंड्स सकाळीच ब्लॉग अपलोड केला, एकदा बघून घेऊ, कारण की आपण सकाळपासून चेक नाही केला. Video quality, sound quality check करून घेऊ. काय हा गिटारवरती ब्लॉग होता कालचा.
जरा तरी काढ.
निघणार आहे म्हणजे?
हम्म.
अच्छा, ते ब्रॅकेटमध्ये बसतंय फक्त, बरोबर. नाही असू दे असू दे असू दे असू दे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला हे पण व्यवस्थित मॅनेज झालंय. आता भूक लागली. रिटर्न करून येऊया, कारण की भागायला नको. चहा सोबत पूजाने मागवलेत खूप सारे बिस्किट्स, ऍपल मागवलेत.
तिला खूप दिवस.
ऍक्च्युअली बेस्ट झालं.
थांब एक मिनिट.
काय काय चॉप केलंय?
कांदा, टोमॅटो आणि मिरची.
तसं डोसा ऍक्च्युअली मी ट्राय करणार होतो बनवायचा, पण मला भूक पण जास्त लागली आणि पूजा पटपट बनवेल पण. मी संध्याकाळी बनवतो पाहिजे तर. आणि तसं पण ती मला बनवू देणार पण नाही किचनमध्ये, काय ती जागी असताना. का बनवू
झालं.
एकच?
बनवते, थांब ना.
जितकं दिसायला छान आहे तितकंच टेस्टी पण येते. संपू आणि पटपट निघू बाहेर.
नंतर मी थांब ना, लगेचच कुठे जातोस?
ठीक आहे. आणि कोणीतरी ॲपल खाते, मी घेऊ ॲपल? या फ्रेंड्स, तुम्ही या फ्रेंड्स, ॲपल घ्या. हा बसा इकडे बसा. मस्त झालं आपण. तिसरा उत्तप्पा आहे आपला, तिसरा. मी पिक्चर बघायला जातो, मी पिक्चर बघायला जातोय. मी चार वाजताचा मूवी बघायला चाललो, सिंगम बघायला चाललोय.
अरे थोड्या दिवसांनी टीव्ही वरतीच येईल, कशाला
नाही मला बघायचं आहे, तो नाही येणार इतक्या लवकर.
येणार तो? एवढं खाण्या लगेच येतात नेटफ्लिक्स आणि आपल्या प्राईम वरती.
नाही येणार. बाय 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 बाय, झोपून घे, मी आलो जाऊ. मग चारचा शो होता फ्रेंड्स आणि आपण प्रॉपर चार वाजता घरातून निघालोय. पटपट पोचू, तिकीट काढू आणि जाऊ मूवी बघायला. Let's see आपण पाच मिनिटामध्ये आतमध्ये पोहोचू शकतोय का नाही सिनेमा हॉलच्या. हो गया. आलोय थोडंसं ट्रॅफिक बिफिक मधून रस्ता काढत, पार्किंग तिकीट काढले, आता पळू वरती थिएटरमध्ये. तर फ्रेंड्स पॉवर नॅप. चला इथून पण चेक पॉईंट क्लिअर पटपट. समोर जास्त लाईन पण नाहीये. Thank you. चला आपल्याला लिफ्ट पण भेटली. ऑनलाईन दोनशे रुपये होते, इथे आल्यावरती वन सिक्स्टी झालेत. Thank you. तर फ्रेंड्स प्रॉपर चार वाजून बघा आठ मिनिटं होतात आहे. आपण पोहोचतोय आतमध्ये. Cinema hall on the count of three, one two.
वो भी कभी नहीं हारेगी।
तर झाला इंटरवेल फ्रेंड्स आणि I think माझ्याकडून स्टार्टिंगचं थोडंफार मिस आउट झालं फ्रेंड्स. हा जो आता लेडी कॅरेक्टर दिसला, I am sure हा आता बिग बॉस जो सीझन चालू आहे त्याच्यामध्ये ती जी वाईफ बाकी राहिली आहे, तिचं नाव विसरलो मी, ती कन्फर्म तेच कॅरेक्टर आहे. तर आपण एकदा घरी गेल्यावरती त्याचं नाव कन्फर्म करू. ओके, मूवी स्टार्ट झालाय बट लाईट्स.
अगर उसे पता चल गया सब मेरे हक में थे।
अहंकार। और देखो,
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
मूवी मस्त होता फ्रेंड्स. एंडिंग असं वाटलं की काइंड ऑफ मार्वलचा मूवी बघतोय, बट ऑफकोर्स इंडियन फिल्म आहे, त्यांचं पण काही थॉट असेल. दुसरी बात मी झूम करून दाखवलेला, जेवढे पण चांगले कॅरेक्टर होते त्यांच्या गाड्या व्हाईट होत्या पण त्यांच्या घड्या ब्लॅक होत्या. जेवढे पण नेगेटिव्ह कॅरेक्टर आहेत त्यांच्या गाड्या ब्लॅक होत्या पण घडी व्हाईट होती, म्हणजे सिल्वर काइंड ऑफ. बाकी मूवीचा विचार फ्रेंड्स, मूवी तर हायली रेकमेंडेड आहे. ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती आहे, रामायणच्या स्टोरी लाईनला पकडून एक एक कॅरेक्टर.
ट्रॅफिक लपली. अरे बापरे. हे बघ, हा कॅरेक्टर कोण आहे? याचं नाव काय?
सारा
हा, मग ती आहे मूवी मध्ये. मी डिस्कस केलेलं फ्रेंड्स, हे बिग बॉस वाला कॅरेक्टर आहे हे ते सारा. मला हे नको. काय जबरदस्ती बेटा हे उगाच मला का सतवते तू?
निघतो खाली, ठीक आहे.
मला का सतवते? मला फ्रेश व्हायला वॉशरूम मध्ये जायचं बेटा, प्लीज.
वरचं ते आणखीन ते पुसून घेऊन मग ते लावले की थोडाफार पूर्ण एकदम क्लीन करतात आणि मग त्याच्यावरच ते लोक टाकतात, अदरवाईज टाकत नाही.
मी फ्रेश नको होऊ? तोंड हातपाय नको धू. हा, असंच बसू?
फक्त पण तू जर पूर्ण जर आता तुझं घर छोटं आहे तर कळलं तुझं ते एका
पण मला फ्रेश व्हायचं ना जाऊन. <laughs> अरे थांब कशाला बेटा. ऐक ऐक माझं ऐक माझं ऐक. मला हातपाय तोंड धुवून घेऊ दे, कपडे चेंज करू दे.
सामान काय तुला फक्त तुझं ते बेड आहे तो उचलावं लागेल.
तर
कुठे ठेवायचा तो का नाही एवढा कट्टा जर वर असेल ना थोडासा तर तिथे
अरे तू बस ना. अरे मला मला फ्रेश व्हायला जाऊ दे बुज्जी. पण ही पण ही कसली जबरदस्ती, कसली जबरदस्ती आहे.
ते आणि ते एक्स्ट्रा लोड असतं मला
मी मी पकडला नाहीये, पण बॅलन्स वरती मी गुडघ्यावरती बसली.
आपलं कसं वहीला तो एवढं नाही वाटत, पण मला तुला गरम वगैरे वस्तू ठेवताना जरा हे करावं लागेल.
आत्ताच्या आत्ता साईड हो सरक. हे बघ टॉईंग.
कारण आपण गरम टोप वगैरे ठेवतो तर थोडं तर मग फार ते होईल ना.
<laughs> अरे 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 अरे.
पण त्याला ना स्टीलचं ते रॉड पण आहे पुढे ते टाईप मध्ये, आणि दरवाजाला ते गोलवाला ते बाग बागायचा बिटल वगैरे ते सगळं. तू गेलास ना त्याच्यानंतर पुन्हा आम्ही झोपलो.
हम्म
लगेच उठली ती, मी उठल्याबरोबर ती कपडे धुवायला वगैरे बसली, मग ती पण माझ्या मागे, ती काही इकडे आत बाहेरच्या रूम मध्ये नव्हती, आतमध्येच होती. एक रुमाल घेतला आणि तिथे झुवत बसली होती ती, म्हणजे सुखा सुखा कपडे चालू होती तिची.
हम्म.
हा माझ्यावर मस्ती. हा
तर येस फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस ज्याच्यामध्ये आपण एक दोन तीन गोष्टी केल्या, बरोबर?
दरवाजाच्या मागे लावलेलं ते तर काढायचंच होतं खूप दिवसा अगोदर, तिथेच लावायचं होतं ते. तेव्हा पण मी बोलली होती दरवाजाच्या मागे नको, तिथे लावूया, पण तेव्हा हर्ष ऐकला नव्हता आणि तिथे लावून घेतलं होतं ते.
पण
अजून तरी अजून खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत.
करायच्या करायच्या
I know हे रेंटचं घर आहे, आमचं स्वतःचं घर नाहीये, पण असं पर्टिक्युलर गोष्टी पर्टिक्युलर जागेवरती गेल्यावरती चांगलं वाटतं, म्हणून त्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
प्रयत्न करू, कारण की आपल्या घरामध्ये काही ठेवायसारख्या गोष्टी आहेच नाहीत सगळं.
आणि नाहीये. आणि दुसरी गोष्ट, जिथे जागा केली त्या गोष्टी ऑलरेडी फुल झाल्या, त्यामुळे थोडीशी जागा करायचा प्रयत्न चालू आहे.
Hope you enjoy watching this vlog आणि तुम्हाला कसं वाटलं हे जमलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, इतका वेळ दिला फ्रेंड्स पहिला तर या आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे लगेच उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye. खूप मस्ती, खूप.
Yes friends, बावीस नोव्हेंबर म्हणजेच काल वैभवचा बर्थडे होता. Vaibhav, happiest birthday brother and thanks a lot for tremendous support you have shown to us. TikTok पासून ते Instagram, YouTube, you have always been there. Wishing you a happiest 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 birthday.
तोंडून खरंच Vaibhav, thank you so much. आणि तुला तुझ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाप्पा असेच तुला ब्लेस राहू दे.
Very kind and very sweet person friends. तर if possible do wish Vaibhav happiest birthday in comments. Okay, birthday happy करा. Happy birthday Vaibhav uncle.
बुक वर पाय देऊन गेली तू. पाय पड लवकर बुकच्या.
बुकला सॉरी बोल बेटा, बुकला सॉरी बोलायचं असतं.